नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या चॅनलमध्ये. मित्रांनो, ह्या YouTube चॅनलमध्ये आपण एक वर्षानंतर तुमच्या जवळ आलो बरं का. तर तुमच्या भेटीसाठी मी आलो मित्रांनो. कारण काय माहित आहे का, आपल्या चॅनलला काय झालं तर माहीत नाही मित्रांनो. आपल्या चॅनलला प्रॉब्लेम आलता, खूप मोठा प्रॉब्लेम आलता. मला वाटतं आपल्या चॅनल स्ट्राईक पडलं होतं ना?
हा, स्ट्राईक पडलं होतं.
स्ट्राईक पडलं होतं. तर मित्रांनो, स्ट्राईक पडल्यामुळं आपलं हे चॅनल एक वर्षभर बंद होतं. तर जवळजवळ आपलं 1650 1700 सबस्क्रायबर आहेत ह्या चॅनलला. तर मित्रांनो, पुन्हा नव्याने मी सुरुवात करतोय, तर तुमच्या सपोर्टची फुल गरज आहे मित्रांनो. बघा, तुम्ही ध्यानात घ्या. तर हे चॅनल आपण बंद पडलं होतं म्हणून मित्रांनो आपण एक दुसरं चॅनल चालू केलं होतं. तर त्या चॅनलवरती तुमचं फुल सपोर्ट मला मिळाला आहे. त्यावर माझे शॉर्ट व्हिडिओ एवढे पळाले ना मित्रांनो, मिलियनच्या पुढे व्ह्यूज गेले. संजय भोसले व्लॉग हे चॅनल तुम्ही चेक करू शकताय. काय आहे माझ्या चॅनलचं नाव आहे दुसऱ्या, संजय भोसले व्लॉग. तर ह्या चॅनलवरती आता जवळजवळ माझे 1,58,000 सबस्क्रायबर आहेत मित्रांनो. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आपल्याला खूप सपोर्ट दिलात, प्रेम दिलात मित्रांनो. आणि महत्त्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्याला त्या YouTube चॅनलवरून 1 लाखानंतर सिल्वर प्ले बटन सुद्धा आलेलं आहे. अरे बा, आपण खूप मोठं सेलिब्रेशन देखील केलं होतं त्याचं.
आलेलं आहे.
तर आज आमचा नितीन, बरं एक वर्ष झालं तो मुंबईला होता, काही कामानिमित्त ट्रेनिंगसाठी त्यांनी गेलेला होता. तर तो आज आपल्या गावाकडे आलाय. आपले सबस्क्रायबर 1 लाख त्या चॅनलचे झाले म्हणून आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलाय. तर आमच्या नितीनचं देखील चॅनल आहे युट्यूबला, नितीन ब्लॉगर म्हणून, बरोबर आहे ना?
हा, नितीन ब्लॉगर.
नितीन ब्लॉगर म्हणून YouTube channel search करा मित्रांनो. त्याने देखील खूप छान मस्तपैकी असं व्हिडिओ बनवतोय.
कपड़ा धोने वाला तो साबुन.
दोन दोन देऊ का? हा, ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं हे चॅनल बंद असल्यामुळे आपण ह्याच्यावरती काही व्हिडिओ सोडू शकलो नाही, परंतु आता पुन्हा आपण नव्याने सुरुवात करतोय. तर तुमच्या सपोर्टची फुल गरज आहे. माझ्या ह्याच्यावरती मोठे व्हिडिओ, शॉर्ट काही जास्त पळत नव्हते, परंतु लॉंग व्हिडिओ माझ्या ह्याच्यावरती जास्त पळतात. तर तुम्ही देखील चेक करा आणि इथून पुढं आपल्याला त्या चॅनलला जसं सपोर्ट केलं तसं ह्या संजय कॉमेडी व्लॉग नावाने हे चॅनल आहे. चॅनलचं नाव थोडं चेंज करण्याचा माझा प्लॅन आहे. तर तुम्ही सपोर्ट करणारच मित्रांनो. आजपर्यंत तुमची साथ आपल्याला लाख मोलाची लागली आहे, त्यामुळे आपल्या दुसऱ्या चॅनलला आपलं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे. 1.5 लाखाच्या वर चॅनल आपलं गेलेलं आहे, तिथे व्हिडिओ मिलियनला गेलेले आहेत. तसंच सपोर्ट, तसंच प्रेम ह्या देखील चॅनलला तुम्ही द्यावं एवढीच एक खूप मोठी अपेक्षा आहे. खूप मोठा व्हिडिओ आज नाही बनणार, ह्याच्यावरती नवनवीन तुम्हाला व्हिडिओ ह्याच्या पुढे बघायला मिळणार आहेत. त्यासाठी फुल तुम्ही सपोर्ट करा आणि जमलं तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा नक्की मित्रांनो. खूप खूप तुमचे आभार. नितीन, धन्यवाद त्यांना सांगे काय तर.
धन्यवाद.
बोल की काय तर.
काय बोलू?
सपोर्ट कर बीर काय म्हण की.
सांगा तुम्ही.
लाजतंय बघा नितीन, लाजतंय. तर मित्रांनो, ठीक आहे, भेटू आपण पुढल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एक सबस्क्राईब. Thank you मित्रांनो, धन्यवाद.